श्री रामविजय कथासार अध्याय 35वा. श्रीराम भरत भेट पुनर्मिलनाचा सुखसोहळा. या अध्यायाचे नित्य वाचन अथवा श्रवण केल्यास विरही जनांची भेट होईल, परदेशस्थ नातलग भेटतील. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. पुष्पक विमान वेगाने उत्तरेकडे निघाले. त्याच्या घंटा घणघणत होत्या. विशाल समुद्रावर जहाज दिसावे तसे ते आकाशात दिसत होते. श्रीराम जानकींना भूमीवरील देखावे दाखवू लागले आणि मार्गात येणाऱ्या स्थानांची माहितीही देऊ लागले. प्रिये, ही लंका, हिचा सुवर्णवर्ण किती झळकतो आहे पहा. हे निकुंभिला नगर, येथील या भुवनात इंद्रजितांचा यज्ञ उद्ध्वस्त करण्यात आला. ही रणभूमी, इथेच रावण आणि कुंभकर्ण मारले गेले. हा सुवेल पर्वत, इथेच वानर सैन्याने ठाण मांडले होते. इथेच द्रोणाचल आणून मारुतींनी सुषेणांच्या साह्याने लक्ष्मणांना सावध केले. सर्वप्रथम मारुतींनी समुद्र ओलांडला, तो हाच. यावर जो सेतू बांधला आहे तो नलांनी बरं का. या इथे उत्तर समुद्रतीरी मला सागर येऊन भेटला होता. हा मलयगिरी, हा विंध्य पर्वत, हा किष्किंधा. वालींचा वध करून मी सुग्रीवांना इथे राज्यपद दिले. हे पंपा सरोवर, कपिभूषण मारुतींची व माझी इथेच भेट झाली होती. हा ऋष्यमूक पर्वत, इथेच सुग्रीवांचे वास्तव्य होते. हा गौतमींचा परिसर, इथेच आम्ही खरदूषणादी राक्षसांचा वध केला. ही पंचवटी, इथूनच तुम्हाला रावणांनी पळून नेले होते. बाकी स्थानांची माहिती तुम्हाला आहेच. अगस्तींच्या आश्रमापाशी येताच त्यांनी विमान उतरवण्याची आज्ञा केली. ते जानकींना म्हणाले, आपण अगस्ती व लोपमुद्रांची भेट घेऊन मगच पुढे जाऊ. अगस्ती मला भेटतील. लोपमुद्रा व अन्य ऋषीस्त्रिया तुम्हाला जिज्ञासेने अनेक प्रश्न विचारतील. तुम्ही त्यांना सर्व वृत्तांत सांगा. पण आम्ही समुद्रतीरावर सेतू बांधला हे मात्र मुळीच सांगू नका. लोपमुद्रा तुम्हाला हिणवतील. विमान खाली उतरले. वाद्यांचा गजर झाला. राम, लक्ष्मण व जानकींच्या आगमनाचे वृत्त समजताच अगस्ती आपल्या शिष्यांसह त्यांच्या स्वागतासाठी आश्रमाबाहेर आले. श्रीरामांनी त्यांना नमस्कार केला. त्यांनी त्यांना उठून हृदयाशी धरले. लक्ष्मणांनाही आलिंगन दिले. तेव्हा राघव हसून म्हणाले, स्वामी, रावणांनी वैदेहींना पळून नेले तेव्हा मी व लक्ष्मण तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो. त्यावेळी तुम्ही मला दर्शन नाकारलेत, मला दरवाजातूनच परत पाठवलेत. पण आज मात्र विशेष प्रेमाने भेटायला आलात, हे कसे? अगस्ती म्हणाले, राघव, तुम्ही एकटे म्हणजे निर्गुण निर्विकार परब्रह्म.
मानापानाच्या पलीकडचे, निरुपाधिक. ते दर्शन काय कामाचे? या जगात सगळे मायेलाच मान देतात, स्त्रियांनाच विचारतात. तुमचे जानकींसह शक्ती आणि वैभवयुक्त दर्शनच आम्हाला प्रिय आणि कल्याणकारक आहे. त्यांचा युक्तिवाद ऐकून रामरायांना हसू आले. अगस्तींनी त्यांना आश्रमात नेले. लोपमुद्रा जानकींना घेऊन अंतर्गृहात गेल्या. कपिवीर बाहेरच थांबले. लोपमुद्रांनी जानकींचे उत्तम आदरातिथ्य केले. मग विचारले, सीता, श्रीराम तुमच्यावर प्रेम करतात ना, की उदासीन विरक्त आहेत? तुम्ही इतकी वर्ष अरण्यात राहिलात त्यावेळी ते तुमची नीट काळजी घेत होते ना? त्या म्हणाल्या, श्रीरामांचे माझ्यावर खूप प्रेम आहे. त्यांना माझी नेहमीच काळजी असते. त्यांनी माझे खूप लाड केले आहेत व माझी सगळी कोड कौतुके पुरवली आहेत. रावणांनी मला पळवून नेले तेव्हा त्यांची काय अवस्था झाली असेल याची कल्पनाच करवत नाही. मला शोधण्यासाठी त्यांनी केवढे प्रयत्न केले. शेवटी रावणांना मारूनच माझी मुक्तता केली. या सर्व घटना त्यांच्या प्रेमाचीच साक्ष देतात. लोपमुद्रांनी विचारले, सीता, रावणांनी तुम्हाला कसे पळवून नेले? मग रामचंद्रांनी तुमची कशी सुटका केली? हे सर्व सविस्तर सांगा. तेव्हा त्यांनी उत्साहाच्या भरात राघवांच्या अलौकिक पराक्रमाचे सर्व इतिवृत्त सांगितले. त्यावेळी त्यांनी दिलेली सूचना त्या पार विसरून गेल्या. त्यांचे गुणगान करताना त्यांनी सेतुबंधनाची कथाही सांगून टाकली. लोपमुद्रा म्हणाल्या, सीता, श्रीरामांनी समुद्रावर सेतू का बांधला? त्यांनी एक बाण मारला असता तर समुद्रच आटून गेला असता. आमच्या यांनी तर एका आचमनातच समुद्र पिऊन टाकला होता. त्यांचा टोमणा जानकींच्या लक्षात आला. आपल्या पतींना कमीपणा घेऊन चालणार नाही असा विचार करून त्यांनी उत्तर दिले, अहो, श्रीरामांपाशी इतके श्रेष्ठ वानरमित्र आहेत की मनात आणले तर त्यांच्यापैकी कोणीही 7 समुद्र एकाच आचमनात पिऊन टाकले असते. पण पूर्वी तुमच्या यजमानांनी समुद्राचे आचमन करून तो मूत्रमार्गाने सोडून दिला होता, म्हणून कोणीही वानर ते समुद्ररूपी मूत्र प्राशन करायला तयार होईना. बरे, माझ्या पतींनी समुद्र आटवला असता तर लक्षावधी जलचरांना नाहक मरावे लागले असते. तसे होऊ नये म्हणूनच त्यांनी सेतू बांधला. हे ऐकून लोपमुद्रा निरुत्तर झाल्या. जानकी, तुम्ही चतुर आहात हो, असे म्हणून त्यांनी त्यांचे कौतुक केले. अगस्ती, लोपमुद्रा व आश्रमवासी लोकांनी रामरायांची जानकींसहित पूजा केली व त्यांना सन्मानाने निरोप दिला. सर्वजण विमानात बसून मार्गस्थ झाले. मग श्रीरामांनी भारद्वाजांची भेट घेतली. त्यांनी विशेष आग्रह केला म्हणून एक दिवस त्यांच्या आश्रमात मुक्काम केला. त्या दिवशी त्यांचा वनवास संपला होता.
अयोध्या सोडून 14 वर्ष 14 दिवस झाले होते. श्रीराम मारुतींना म्हणाले, हनुमंत, तुम्ही पुढे जा. शृंगवेशीस गुहक व नंदीग्रामी भरत यांची भेट घ्या. त्यांना आमचे आगमन झाल्याचे सांगा. रामचरणांना वंदन करून हनुमंतांनी तात्काळ उड्डाण केले. अतिवेगाने मार्गक्रमण करून ते शृंगवेशीवर आले. त्यांनी गुहकांची भेट घेतली. त्यांना राम, लक्ष्मण व सीता जवळ आल्याचे सांगितले. ते शुभवर्तमान ऐकून त्यांनी त्यांना आनंदाने मिठीच मारली. त्यांना वंदन केले. त्यांना उत्तम फळे खाऊ घातली. मग ते दोघेही भक्त शिरोमणी भरतांना भेटण्यासाठी नंदीग्रामी निघाले. भरत रामरायांची आतुरतेने वाट पाहत होते. 14 वर्षे 14 दिवस उलटून गेले तरी रामदर्शन झाले नाही, म्हणून त्यांनी आणखी 2 प्रहर वाट पाहिली. त्यांचे मन निराशेने भरून गेले होते आणि जगण्यात स्वारस्य राहिले नव्हते. त्यांनी मोठे अग्निकुंड पेटवले, श्रीरामांचे ध्यान केले आणि आता ते धगधगत्या अग्नीत उडी घेणार तोच आकस्मिक मारुतींचे आगमन झाले. त्यांनी भरतांना वंदन केले आणि राम, लक्ष्मण, जानकींसह येत असल्याचे सांगितले. मग काय विचारता, त्यांची निराशा कुठल्या कुठे पळाली. त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले. त्यांनी हनुमंतांना हृदयाशी धरले व म्हणाले, कपींद्र, मी तुमचे कसे आभार मानू? आज तुमच्यामुळेच माझे प्राण वाचले. तुम्ही मला दुःखाच्या गर्तेतून काढून सुखाच्या हिंदोळ्यावर बसवलेत. त्यांनी हनुमंतांना आपल्याजवळ बसवले आणि नाना प्रश्न विचारून श्रीरामांचे कुशल विचारले. मारुती म्हणाले, भरत, तुम्ही खरोखरच थोर आहात. धन्य तुमचे बंधुपण. नियतीने राज्यपदाच्या रूपाने सुखाचे ताट अगदी तुमच्यासमोर आणून ठेवले होते, पण तुम्ही ते नाकारलेत. प्रभूंनी वनवास पत्करल्यावर तुम्हीही सर्व मंगलभोग टाकून एखाद्या यतीसारखी कालक्रमणा केलीत. भरत म्हणाले, हनुमंत, या जगात श्रीरामांशिवाय बाकी सर्व गोष्टी तुच्छ आहेत. एकवेळी मृगजळामध्ये अगस्ती बुडतील, अंधारामध्ये सूर्य लोपून जाईल, पण या भरतांच्या मनात राज्यवासना उत्पन्न होणे कदापि शक्य नाही. हा श्रीरामांचा दास आहे आणि श्रीरामांचाच दास राहील. ते ऐकून मारुतींना खूप समाधान वाटले. शत्रुघ्नही तिथेच होते. भरतांची आज्ञा घेऊन ते त्वरेने अयोध्येस गेले. श्रीरामांच्या आगमनाची शुभवार्ता हा हा म्हणता साऱ्या नगरात पसरली. सुमंत, वसिष्ठ, कौसल्या, कैकेयी, सुमित्रा या सर्वांचा आनंद अवर्णनीय होता. प्रजाजन आनंदाने नाचू लागले. दुंदुभीच्या व मंगलवाद्यांच्या निनादाने सारा आसमंत गजबजून गेला. शत्रुघ्नांनी राजसदनावर कळस चढवला. लोकांनी गुढ्या तोरणे उभारली.
रस्तोरस्ती रांगोळ्या घातल्या. राजपरिवारातील सर्व मंडळी नटून थटून रथ व पालख्यांमधून नंदीग्रामाकडे निघाली. सकाळ झाली. आज श्रीरामांचे दर्शन होणार म्हणून भरत खूपच आनंदात होते. मारुती आणि गुहकांना बरोबर घेऊन ते त्यांच्या स्वागतासाठी नंदीग्रामाच्या बाहेर आले. भारद्वाजांची आज्ञा घेऊन रामप्रभू लक्ष्मण व जानकी समवेत पुष्पक विमानात बसून पुढे निघाले. हनुमंतांनी भरतांना ते विमान दाखवले तेव्हा त्यांना खूपच आश्चर्य वाटले. त्यामध्ये आपले बंधू आणि वहिनी आहेत हे कळताच त्यांचे मन आदराने भरून गेले. त्यांनी त्या विमानाला हात जोडून नमस्कार केला, भूमीवर दंडवत घातले आणि मोठ्या उत्सुकतेने उतरणाऱ्या विमानाकडे पाहू लागले. त्या विमानातून रघुनाथ जानकींसह खाली उतरले. त्यांनी अयोध्येकडे तोंड करून त्या नगरीला साष्टांग प्रणिपात केला. भरत हनुमंतांसह त्यांना भेटण्यासाठी धावले. त्यांनी रामचरणांना दृढ मिठी घातली आणि डोळ्यातील अश्रूंनी त्यांच्या पावनचरणांवर जणू अभिषेक केला. त्यांची अवस्था पाहून राघवांना अक्षरशः भडभडून आले. त्यांनी शरीराने कृश झालेल्या, सर्वांगी भस्म लावलेल्या आणि वल्कले धारण केलेल्या तापसी वेशातील भरतांना आत्यंतिक प्रेमाने गळामिठी घातली आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. ते दृश्य पाहून सर्वांनाच रडू आले. आज पिता-पुत्र भेटले, आज हरिहर भेटले, आज सूर्यचंद्र एकवटले, आज क्षीरसागरांच्या दोन लाटा एकमेकांमध्ये विलीन झाल्या. दोघांनाही एकमेकांपासून दूर व्हावे असे वाटत नव्हते. ते पुन्हा पुन्हा एकमेकांच्या मिठीत विसावत होते. ती भेट त्या दोघांचे एकमेकांवर किती प्रेम आहे याची जिवंत साक्ष होती. ते बंधुप्रेम पाहून सुग्रीव आणि बिभीषण लज्जित झाले. बिभीषण सुग्रीवांना म्हणाले, याला म्हणतात बंधुप्रेम. एकाने राज्यत्याग केला म्हणून दुसऱ्याने विरक्ती पत्करली. नाहीतर आपण आपल्याच बंधूचा घात केला. आपले कसले बंधुप्रेम? खरे प्रेम या दोघा भावंडांचे. भरतांनी जानकींना वंदन केले. ते लक्ष्मणांना कडकडून भेटले. सुग्रीव आणि बिभीषण यांनी भरतांचे पाय धरले. त्यांनीही त्या दोघांना क्षेमालिंगन दिले. नल, नील, अंगद, जांबुवंत यांचीही प्रेमाने भेट घेतली. श्रीरामांनी गुहकांना प्रेमाने जवळ घेतले तेव्हा त्यांना अपार धन्यता वाटली. राघवांनी भरतांना आणि गुहकांना पुष्पक विमानात बसवले. त्यांना अवकाशातून फिरवून आणले. ते विमान पुनश्च खाली उतरले. सर्व मंडळी त्यातून बाहेर पडली. रामप्रभूंनी त्या विमानाला कुबेरांकडे परत जाण्यास सांगितले आणि मी स्मरण करीन तेव्हा परत यावे असे सांगून त्यास निरोप दिला. विमानाने उड्डाण केले आणि बघता बघता दिसेनासे झाले. श्रीराम समस्त वानरसेनेसह नंदीग्रामाजवळील अरण्यात थांबले.
इकडे शत्रुघ्न आप्तजन, प्रजाजन आणि चतुरंग सेनेसहित अयोध्येतून बाहेर पडले आणि आनंदाने वाजत गाजत रामरायांचा जयघोष करत रघुनाथांना भेटण्यासाठी आले. त्या मिलन सोहळ्याचे कोणत्या शब्दात वर्णन करावे? शत्रुघ्नांनी साश्रुनयनांनी रामप्रभूंना वंदन केले आणि त्यांच्या मिठीत विसावले. सुमंतांनी श्रीरामांचे पाय धरले. सर्वांच्या गाठीभेटी झाल्या. सुमंत व शत्रुघ्न जानकींना, लक्ष्मणांना, बिभीषण व सुग्रीवादी कपिवीरांना भेटले. तेवढ्यात वशिष्ठांचे आगमन झाले. राघवांनी धावत जाऊन त्यांना नमस्कार केला. त्यांनी श्रीरामांच्या पराक्रमांची स्तुती केली. जानकींना व लक्ष्मणांना अनेक आशीर्वाद दिले. कौसल्यांनी रामचंद्रांना जवळ घेतले. माझा दूरदेशी गेलेला चिंतामणी आज परत आला, असे म्हणून त्यांनी त्यांचे मुख कुरवाळले. सुमित्रांनी व कैकेयींनी त्यांची भेट झाली म्हणून आनंद व्यक्त केला. कैकेयी राघवांना म्हणाल्या, तुम्हाला वनवासात पाठवले म्हणून मला दोष लागला होता. आज त्याचे निरसन झाले. आता कल्याणरूपाने अयोध्येत नांदा, लोकांना सुखी करा. लक्ष्मणांना पाहून सुमित्रांना रडूच आले. त्या म्हणाल्या, बाळ, 14 वर्षे निराहार राहिलात ना? धन्य तुमची रामभक्ती. ते म्हणाले, मातोश्री, चिंता कसली करता? दादांच्या कृपेने मी तिथेही सुखात आनंदात होतो. ते ऐकून त्यांना बरे वाटले. कौसल्यांनी जानकींचे कौतुक केले. आपल्या बोटातील नवरत्नांची अंगठी त्यांच्या बोटात घातली. सुमित्रांनीही त्यांचे मोठे कौतुक केले. आपल्या गळ्यातील माळ त्यांच्या गळ्यात घातली. जानकींनी कैकेयींना वंदन केले. तेव्हा त्या म्हणाल्या, सीता, तुम्ही लहान वयातच मोठी कीर्ती मिळवलीत. बरं, माझे रामचंद्र वनात काटेकुटे तुडवत होते तेव्हा तुम्ही रावणांच्या घरी आरामात खातपीत होतात ना? तेथील सुखसोहळे तुम्हाला आत्ताही आठवत असतीलच. यावर त्या काय बोलणार? कैकेयींचा स्वभाव बदलणार नाही हे लक्षात घेऊन त्या मुकाट्याने कौसल्यांपाशी जाऊन उभ्या राहिल्या. अयोध्येचा सौख्य ठेवा आज परत आला होता. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय 35वा समाप्त होत आहे. धन्यवाद.